पुणे शहरातील कल्याणीनगरमध्ये घडलेल्या अपघात प्रकरणानंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना ऊत आलाय. विरोधकांकडनं सत्ताधाऱ्यांवर आरोपाची राळ उडवून देण्यात आल्यानंतर भाजप आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केलाय. अगरवाल कुटुंबाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? अगरवाल कुटुंबाने जे वकील दिलेत ते वकील शरद पवार यांचे निकटवर्ती असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे, असा दावा नितेश राणे यांनी केला होता. मात्र नितेश राणे यांच्या या दाव्याचा महायुतीत असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोरदार समाचार घेतलाय. अजित पवार म्हणालेत की सगळ्यांना मला हात जोडून सांगायचंय की असं कोण कुठला वकील कोणाला देत नसतो. बाबांनो, ही सगळी बकवास आहे, असे आरोप करून आपण या प्रकरणाची दिशा दुसरीकडेच घेऊन जात आहात. अजित पवार नेमकं काय म्हणालेत ते ऐकूया.
आज देशामध्ये प्रख्यात वकील कोण आहे? कोण आहे दिल्लीमध्ये सांगा ना. साळवे साहेब आहेत, हरीश साळवे. एवढं तर तुला माहिती आहे. सर, उद्याच्याला तू हरीश साळवेंना दिलं आणि नंतर ह्यांच्याकडे काही केस झाली, वकील काही तुझा तो हरीश साळवेचा म्हणजे तुझा वकील नाही झालेला. वकील कुणाची केस घेऊ शकतो. तुम्ही पण पत्रकार मित्रांनो, मला हात जोडून विनंती करायची, हे वकील कोण देत नाही. आता याच्या ओळखीचा वकील, हा तुझा आता तिकडं, हा तुझा तिकडं, ही सगळी बकवास आहे बाबांनो. याच्यातनं कारण नसताना आपण हे सगळं जी चौकशी आहे ती तिसरीकडेच घेऊन चाललेलो आहे. वकील कोण दिला त्या वकिलाला जाऊन विचारा ना, तुला कुणी नेमला, तुला कुणी तिथं हे केस लढवायला दिली, काय चाललंय?
शरद पवारांना जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा देखील शरद पवार एकदम अचंबित झाल्याचं बघायला मिळालं. त्यावर त्यांनी उत्तर दिलं. शरद पवार काय म्हणाले?
ते जे आरोपी आहेत किंवा अग्रवाल जे बिल्डर आहे त्यांचे वकील आणि तुमचे रिलेशन दाखवले जात आहे. विरोधकांकडून म्हटलं जात आहे की ते वकील जे आहेत तुमच्याबरोबरचा फोटो एक दाखवला
माझे
अरे यार, असं ह्याला काय अर्थ आहे?
जातो तो वकिलांचा त्यांच्या.
आता वकील असला, एखाद्या वकिलाला मी घेतलं तर माझा सामान यांचा लागतात तुम्ही.
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की शरद पवार आणि सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळेंनी काल स्पष्टीकरण दिलं, पण शरद पवार आणि सुप्रिया सुळे या प्रकरणात बोलत नाहीये, आम्हाला याचं जाणून
असं आहे की एक कुत्री नवा काळी चार ओळी छापल्या, हा काही राष्ट्रीय प्रश्न आहे असं मला वाटत नाही. आणि प्रत्येक गोष्ट मीच त्या ठिकाणी भाष्य केलं पाहिजे याची काही आवश्यकता नाही. तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे. ती दिसल्याच्या नंतर उगीच याला एक वेगळं स्वरूप द्यायची आवश्यकता नाही.
पुणे अपघातात आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली असून नितेश राणे आणि अजित पवार यांच्यात झालेल्या आरोप प्रत्यारोपामुळे महायुतीतली धुसफूस पुन्हा एकदा समोर आली आहे. तेव्हा हे सगळं प्रकरण कुठपर्यंत जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.